बातमी Ratnagiri तून आहे. Ratnagiri मध्ये दगडफेक प्रकरणी भाजप ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांवरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. दोन्ही बाजूचे मिळून जवळपास तीनशे ते चारशे कार्यकर्ते त्यांच्या विरोधात गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. रात्री उशिरा चिपळूण शहर पोलीस ठाण्यामध्ये हा गुन्हा दाखल झाल्याची माहिती मिळते. अमोल मोरे आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. अमोल, Ratnagiri मधलं सध्याचं वातावरण कसं आहे? परिस्थिती नियंत्रणात आली आहे का आणि आता काय कारवाई केली जाते?
प्रज्ञा, परिस्थिती पूर्णपणे नियंत्रणामध्ये आहे. काल जी दुर्घटना घडली दगडफेकीची, त्यानंतर पोलिसांनी त्वरेने पावलं उचलली. त्या ठिकाणी अधिकचं फोर्स जे आहे ते दाखल केलं गेलं आणि रात्री जे आहे ते भास्कर जाधव यांच्या ऑफिसच्या भोवती देखील बऱ्याच मोठ्या प्रमाणात पोलिसांचा बंदोबस्त होता. आत्ता जी आपल्याला माहिती मिळते, अर्थात अधिकृतपणे पोलिसांनी या संदर्भातली कोणतीही प्रेस नोट काढलेली नाहीये किंवा कोणतीही माहिती दिलेली नाही, पण आपल्याला पोलीस दलातील सूत्रांकडून जी माहिती मिळते त्यानुसार असं कळतं की दोन्ही गटाचे जे कार्यकर्ते आहेत, ठाकरे गट असतील किंवा भाजपचे, यांच्या जवळपास तीनशे चारशे जणांविरोधात जे आहे तो गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अर्थात या ठिकाणी कलमं कोणती लावली गेली ते देखील अद्याप आणखी जाहीरपणे प्रेस नोट किंवा या संदर्भातली कोणतीही अधिकृत माहिती पोलिसांनी दिलेली नाहीये, त्यामुळे कळू शकलेलं नाहीये. ती आपण अशा आशा करू की दुपारनंतर किंवा दुपारच्या वेळेपर्यंत ह्या गोष्टी संदर्भातली अधिक स्पष्टता होऊन जाईल. पण गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि आता त्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त जो आहे तो राहील. अर्थात काल संध्याकाळी जर आपण बघितलं ह्या सगळ्या घटनेनंतर भास्कर जाधव यांनी रात्री उशिरा अप्पर.
काही तांत्रिक अडचणींमुळे अमोलचा आवाज सध्या आपल्यापर्यंत पोहोचू शकत नाहीये, पण पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणली आहे, तात्काळ पावलं उचलली आहेत आणि दगडफेक करणाऱ्या सगळ्या कार्यकर्त्यांवरती गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. ठाकरे गटाच्या आणि भाजपच्या कार्यकर्त्यांविरोधात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.